शिवसेवा मंडळ, शिवसेवा मित्र मंडळ यांच्याकडून बुवा बारी पेटवा हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. अहो माझा जीव बघा काय तो आधी, बरोबर ना? हा काय आहे, एक म्हण आहे बघा, दिसता तसा नसता म्हणून जग फसता, बरोबर ना? म्हणजे जेव्हा मागे बघितलास तेव्हा तुमका वाटलं पण नसत की याचा एवढा आवाज असाल, बरोबर ना? कारण बुवा कसे आमचे ताई कसे जरा हत हो बॉडी, बरोबर ना? बुवा राग नसावा लोक असा, कारण काय आहे, एवढा 12 वाजेपर्यंत खरंच म्हणजे ही मुंबईतली माझी दुसरी किंवा तिसरी बारी असेल आणि एवढं 12 वाजेपर्यंत तुम्ही सगळे खरंच भांडुप ही भजनाची पंढरी आहे हे आज मी प्रत्यक्ष अनुभवते. तर तरी पण या मंडळाचा असा आग्रह आहे की बारी पेटवा, तर नक्कीच जीवाच्या मनात पेटवूचा प्रयत्न करते. हा काय? टायमिंग तर बघा, या ठिकाणी मी गजराला नक्कीच सुरुवात करणार आहे, पण त्याआधी या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला अभिमानाने जगायला शिकवणारा वाघ म्हणजे कोण असतील तर ते आपले बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंवरती मी दोन ओळी गाण्याचा प्रयत्न करते. जर माझ्याकडून काही चूक झाली तर मला सांभाळून घ्या, कारण काय आहे खरं सांगते, बुवांच्या घरीच म्हणजे बुवांचं आज पूर्ण कुटुंब खरंच, आणि मला वाटतं बुवा तुम्ही सातत्याने हे सगळं करत असाल, म्हणजे घरी पेटी आहे सगळं आहे. पण मी मुंबईला आल्यानंतर आज 9 महिने पूर्ण झाले, 8 ते 9 महिने माझ्याकडे पेटी सुद्धा नाहीये मुंबईला <laughs> रियाज करायला. तर जर काही चुका झाल्या तर तुम्ही सांभाळून घ्या. ही जी मंडळी आहेत ना ती सुद्धा एक राहता डोंबिवली, दोघा राहता डोंबिवली, एक भलतीकडेच, आणि आमका कामामुळे वगैरे तेवढंसं वेळ मिळत नाही, तरी सुद्धा आम्ही त्याच्यातून वेळ काढून आणि हे भजन संस्कृती आपली आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करतोय. काय अहो आता 12 वाजले ना, दुपारी कामावरनं जशी सुटला हाफ डे घेऊन सगळी तशी डायरेक्ट पटापट सगळी म्हणजे धावपळ झाली, त्याच्यामुळे आता जरा काही काही शब्द जरा लटपटतात, तर जरा सांभाळून घ्यावं मध्ये जसं काय झालं तर.
सन्माननीय भूषण गणेश जाधव यांच्याकडून हे बहुमोल असे पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. जीव लावून वेड्या परी, जीव लावून वेड्या परी, का हो सोडून गेलात जना. जीव लावून वेड्या परी, का हो सोडून गेलात जना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. साल 1926, जन्मास आला एक बाळ. साल 1926, जन्मास आला एक बाळ. मराठी मुलखासाठी जणू जन्मला शिवराय. मराठी मुलखासाठी जणू जन्मला शिवराय. पोरका मराठी माणूस झाला, कोण आहे तुम्हा विन त्याला. माणूस झाला, कोण आहे तुम्हा विन त्याला. पोरका मराठी माणूस झाला, कोण आहे तुम्हा विन त्याला. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. धन्यवाद. सन्माननीय तानवडे बुवा यांच्याकडून बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
तोरसकर आंबा सर्व्हिस. नमस्कार मंडळी, आमच्या इथे फळांचा राजा ओळखला जाणारा म्हणजे ओरिजिनल देवगड व रत्नागिरी हापूस आंबा, शेतकरी ते ग्राहक संपूर्ण मुंबईमध्ये सर्व्हिस उपलब्ध. सन्माननीय मधुकर तोरसकर, राहणार भांडूप, आमच्या नांदगावचे हे काका आहेत. जर तुम्हाला बघा, जो आज जगात नावारूपाक इलो आहे तो कोण? सगळ्यांचो बापूस होय ना, तो म्हणजे देवगडचो हापूस. हा, तर नक्की काकांना संपर्क करा. माजी महिला शिवसेना प्रमुख यांच्याकडून सुलोचना रामचंद्र मोरे यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. सन्माननीय गौरव यादव. अरे बाबा, दादा हसता मध्ये मध्ये आवाज. गौरव यादव. अच्छा, सॉरी हा काका, पण हय काय हा गौरव यादवच लिहिलेला, आता माका कसं समजत ना. गौरव नितीन यादव यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तसंच समृद्धी नितीन यादव यांच्याकडून सुद्धा 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. आणि वैभवी नितीन यादव यांच्याकडून सुद्धा हे 500 रुपयांचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. आणि 100, हां, सन्माननीय सुप्रिया मुळे, बरोबर ना, यांच्याकडून हे 100 रुपयांचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
काय झालं?
नक्कीच. तर बघा, आता जसं तुमचं मनोरंजन करणार तसं हे बारके बारके बाबू पण हत नाही, थोडेच हत, पण असू दे. हत जेवढे हत तेवढ्यांसाठी तरी मी प्रयत्न करते थोडंसं. बघा, आता नवीन नवीन गाणी येतात, बरोबर ना, आणि ती लोकांका आवडतात, प्रसिद्ध होतात. तर लहान मुलांचं आवडतं गाणं आता एक मध्ये व्हायरल झालं, ते जे छोटे बाबू आहेत, आता रात्री 12 वाजून गेले तरी सुद्धा माझी बारी बघूसाठी थांबले, म्हणून त्यांच्यासाठी दोन ओळी गाण्याचा प्रयत्न करते हा. पप्पा चल, पप्पा चल, पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, कोकणचा मेवा आपण चाखून खाऊ.
पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, कोकणी मेवा आपण चाखून खाऊ. रानमेवा. बघा, कोकणात आपल्या अनेक सण, गणेश उत्सव, शिमगा. शिमगा केलेलास ना? हा, म्हणजे काय प्रश्नच नाही. गेलेलास काय प्रश्न विचारणं ह्या आधी चुकीचा, बरोबर ना? तर बघा, मी गजराला सुरुवात करते, त्यामधूनच तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न सुद्धा करते. गजर चालू करते, गजरातच घेऊया. डबल बारीच्या सामन्यात हो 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 हो, डबल बारीच्या सामन्यात करू नामाचा गजर. डबल बारीच्या सामन्यात करू नामाचा गजर, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत. डबल बारीच्या सामन्यात, डबल बारीच्या सामन्यात करू नामाचा गजर. डबल बारीच्या सामन्यात करू नामाचा गजर, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत, करू नामाचा गजर या भांडूप नगरीत. विज्ञानाचा वाहतो वारा, स्पर्धा वाढल्या जीवनात, स्पर्धा वाढल्या जीवनात, स्पर्धा वाढल्या जीवनात. विज्ञानाचा वाहतो वारा, स्पर्धा वाढल्या जीवनात, स्पर्धा वाढल्या जीवनात, स्पर्धा वाढल्या जीवनात. हो बघा, आजचं युग हे कलियुग, कलियुग, आधुनिक युग, संगणक युग, विज्ञान युग. बघा, सध्या इंटरनेटचा काळ एवढा वाढलाय, इंटरनेटचा परिणाम, या सगळ्याचे चांगला वाईट परिणाम हा आपल्या जीवनावर पडताना दिसतोय बघा. आणि म्हणून मी म्हणते की नामस्मरण हे असं साधन आहे जे आपल्याला परमेश्वराच्या जवळ घेऊन जातं. म्हणून नामस्मरण आपण धकाधकीच्या जीवनात खरोखर आज मला तुमचं कौतुक वाटतं की मुंबईचं जीवन हे सोपं नाहीये. सकाळी माणूस उठता तो रात्री कधी घरात येता, बरोबर ना?
आणि तरी सुद्धा या धकाधकीच्या जीवनात सुद्धा तुम्ही ही भजनासारखी कला म्हणजे जोपासण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करताय. तर एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा या मंडळासाठी होऊन जाऊ दे. बघा, सध्या कलीचा प्रभाव एवढा पडलेला आहे की माणूस माणुसकी विसरलेलो आहे, बरोबर ना? मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो आणि तो आपण सत्कर्म करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करून सार्थकी लावूया. बघा, 84 लक्ष योनीतून आपल्याला हा मानवाचा जन्म प्राप्त झाला आणि या भवसागरातून आपल्याला जर तारून जायचं असेल तर त्या भगवंताचं नामस्मरण हे आपण घेतलंच पाहिजे. म्हणून म्हणते बघा, विज्ञानाचा वाहतो वारा, स्पर्धा वाढल्या जीवनात,
स्पर्धा वाढल्या जीवनात, स्पर्धा वाढल्या जीवनात.
आला कलियुगाचा फेरा, त्याने वाजविला उत्पाद,
त्याने वाजविला उत्पाद, त्याने वाजविला उत्पाद.
तरुण जाण्यास भवसागर, हो हो, तरुण जाण्यास भवसागर, करुणामाचा गजर, तरुण जाण्यास भवसागर, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर,
या भांडूप नगरीत,
करुणामाचा
या भांडूप नगरीत, या भांडूप नगरीत.
या देहात षडरिपुनी आज घातले थैमान,
घातले थैमान, आज घातले थैमान.
या देहात षडरिपुनी आज घातले थैमान,
घातले थैमान, आज घातले थैमान.
वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडलं पोरान,
आज धाडलं पोरान, आज धाडलं पोरान.
हो बघा, आपलं शरीर म्हणजे अष्टधा प्रकृतींचं हे शरीर काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या विकारांनी आज मानवाला व्यापून टाकलंय. विकार वाढले की माणसाची अधोगती ही निश्चितच. बघा, आजकालची तरुण पिढी काय, कॉलेज झाला की मग काय नोकरी, होय ना? नोकरी झाली की मग काय छोकरी, आणि मग त्या छोकरीच्या नादाक लागून काय करतात, आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकून मोकळे होतात. बघा, ज्या देशात मातृपितृ देवो भव हे रुजलं त्याच देशात आज ही अवस्था आहे. काय वाटत असेल हो त्या जीवांना, जे आई वडील आपल्याला संपूर्ण आयुष्यभर त्यांचं एकदा मूल जन्माला आलं की आपलं सगळं आयुष्य, आपलं जे काय असेल ते सगळ्या सुखाचा त्याग करून आपल्या आई मुलांचा सुखाचा विचार करत असतात. तर इथे जमलेल्या बांधवांना, तरुण बांधवांना माझी एकच विनंती आहे की आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकू नका कधी. आई वडिलांवरती प्रेम करा. सर्व तीर्थ ज्यांच्या चरणात सामावले आहेत ते म्हणजे आपले आई वडील, आपले आद्य गुरु. म्हणून काय म्हणते बघा, या देहात षडरिपुनी आज घातले थैमान,
आज घातले थैमान, आज घातले थैमान.
वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडल पोरान,
आज धाडल पोरान, आज धाडल पोरान.
सारे त्या गुणी विकार हो, सारे त्या गुणी विकार करुणामाचा गजर, सारे त्या गुणी विकार करुणामाचा गजर, करुणामाचा गजर. या
या भांडूप नगरीत करुणामाचा गजर, या भांडूप नगरीत डबलबारीच्या सामन्यात, डबलबारीच्या सामन्यात करुणामाचा गजर, डबलबारीच्या सामन्यात करुणामाचा गजर, करुणामाचा गजर. या भांडूप नगरीत करुणामाचा गजर, या भांडूप नगरीत करुणामाचा गजर, या भांडूप नगरीत.
माता जिजाऊ माऊली घडविला राजा शिवाजी,
घडविला राज शिवाजी, घडविला राज शिवाजी.
माता जिजाऊ माऊली घडविला राजा शिवाजी,
घडविला राज शिवाजी, घडविला राज
हो बघा, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. शब्द अपुरे पडतील अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती. म्हणून सर्वांनी म्हणा. आणि मला या ठिकाणी मगाशी समजलं या ठिकाणी शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, बरोबर ना? हा, तर छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांचे मावळे आहेस ना, आवाज कसो अगदी दणक्यात येऊ हो. हा, छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या जीवाच्या म्हणून मी एवढा आवाज काढतोय, तुम्ही एवढे सगळे केवढं पुरं भांडूप दंदरून निघू हवंय ना. असू दे असू दे, तोपर्यंत माझं घसं फुटलं बोमटून बोमटून. छत्रपती शिवाजी महाराज की. हा, तर बघा, शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हाला समजू नका. शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हाला समजू नका. चिंदड्या चिंदड्या करून टाकू, चिंदड्या चिंदड्या करून टाकू, नाद आमचा करू नका, नाद आमचा करू नका. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर वीरश्री संचारणार नाही असं कधी होणारच नाही, बरोबर ना? कारण की त्यांचं कार्य सुद्धा तेवढं आहे. बघा, आपण एका युगपुरुषाच्या स्वराज्यात जन्माला आलो. सन्माननीय सुशील गोठणकर बुवा यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. तर बघा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांवरती मगाशी मला तिकडे सांगितलं होतं की दोन ओळी तरी गाण्याचा प्रयत्न करा, तर मी नक्कीच प्रयत्न करते. सन्माननीय मनोहर मांजरेकर यांच्याकडून हे बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हा, आता कसो बरोबर 12च्या ठोक्यात कोकणी माणूस जागो झालो आहे ना. मगापासून झोपलेलास काय? असू दे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव
गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर.
माझ्या देवाचं किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर.